नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव एम I D सीचं महाराष्ट्र चॅम्पियन केसरी मैदान संपन्न झालं. या मैदानात देखील मित्रांनो टॉपचे नंदी होते. निंबाळकर सर यांचा सर्जा आणि मोरदरीचा हरण्या मित्रांनो सेमीला पाळले नाहीत, कारण हरण्याच्या पायाला दुखापत झाली आहे. तसेच मित्रांनो vithalnana यांच्या नाग्याची आणि त्याच्यासोबत होता तो भारत केसरी लक्ष्मणराव ही गाडी सेमी क्रमांक पाचमध्ये लागली होती. परंतु मित्रांनो अ, सेमीला झालं काय, काटाकीर अशी लढत आपल्याला बघायला भेटली, चांगली अशी लढत बघायला भेटली मित्रांनो. त्याच सेमीमध्ये लखन सोन्यासुद्धा होता आणि मित्रांनो अ, खरंच काटाकीर लढत झाली. अ, आणि आपण जर बघायला गेलो तर निकालाजवळ नाग्या लक्ष्मण अ, नाग्या लक्ष्मणराव आणि अ, लखन सोन्या यांच्यामध्ये लढत झाली. मित्रांनो नानाने सुद्धा जबरदस्त गाडी हाकलली, परंतु शेवटी निकाल घेतला तो लखन आणि सोन्याने. त्या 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 गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो अ, नाग्या कमबॅक करेल आणि लक्ष्मणरावसुद्धा कमबॅक करेल. तर मित्रांनो कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो खूप चांगली अशी गाडी पळाली, पण मित्रांनो शेवटी निकाल घेतला तो लखन आणि सोन्याने. पुढच्या मैदानात नक्कीच दोघे कमबॅक करतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.